मित्रांनो नमस्कार. Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण एक 2 दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता. जसं की तुम्ही बघू शकता, लाकडी घाणा, याच्यावरचं काढलेलं तेल आणि लोखंडी घाण्यावर काढलेली करडी. तर हे जे आहे हे खोबरे तेल आहे आणि हे जे आहे हे शेंगदाणा तेल आहे. तर हे जे आहे हे आपण लाकडी घाण्यावर काढलेले तेल आहेत आणि हे जे तेल आहेत हे आता आपण मुंबईला पाठवत आहोत. त्याच्यासाठी ही पॅकिंग जी आहे तर पूर्ण झालेली आहे. ज्यांना कुणाला 5 लिटर, 10 लिटर किंवा त्यापेक्षाही जास्त किंवा स्वतःचं ब्रँडिंग करून विकायचं असेल तरी आपण ते तेल जे आहे ते देतो. किंवा ज्यांना कुणाला स्वतःचं बियाणं मशीनवर क्रश करून घ्यायचं असेल तरी पण आपण ते मशीनवर क्रश करून देतो आणि ते पण अत्यंत कमी पैशामध्ये. आपण 25 रुपये पर किलोप्रमाणे हे जे बियाणं आहे हे तुम्हाला याचं तेल करून देऊ शकतो. म्हणजे तुम्ही तुमचं बियाणं घेऊन यायचं, ते आपण इथे क्रश करून तुम्ही या पद्धतीचं तेल जे आहे ते घेऊन जाऊ शकता. आणि ज्यांना कुणाला ह्या बाकीच्या गोष्टी करायच्या नाही, फक्त तेल हवं आहे, त्यांना पण आपण तेल देतो. आता तेलाचे भाव जे असतात हे प्रत्येक वेळेस वेगळे येतात, कारण त्याचं असं असतं की बी जर महाग झालं तर तेलाची किंमत वाढते, बी स्वस्त झालं तर तेलाची किंमत ही कमी होते. आत्ता जे आपण हे तेल देतोय, हे खोबरे तेल देतोय 500 रुपये लिटर आणि हे शेंगदाणा तेल आहे, हे शेंगदाणा तेल देतोय 350 रुपये लिटर. तर ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी नक्की कमेंट्स करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण टाकला जाईल. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जर आमच्या पेजला फॉलो केलं नसेल आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.